सत्तावीस सुटला. माळशिरसकरांचं हिंद केसरीचं मैदान आणि या मैदानातला सत्तावीस पळतोय आणि सत्तावीस मध्ये सुंदर अशी गाडी पळते, ज्या गाडीनं गेल्या वर्षी याच मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता, असा मथुर आणि सर्जा पळतोय. सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर आहे विठ्ठल ड्रायव्हर भूतकर. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. मागल्या गाड्यावर लक्ष द्या हो. मागल्या गाड्यावर लक्ष द्या. आनंद क्षणाचा.
राणे गाडी सेमीला पात्र.
गेल्या वर्षी याच गाडीनं या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता. राजू दोलथडे यांच्याकडून विठ्ठल नानासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय. अय माग गाड्या वळल्या, या बाहेर नाही या. माग गाड्या वळलेत, बाहेर ना चालत या. मागा गाडी क्रमांक अठ्ठावीस सुटतोय, या बाहेरून बाहेरून या. मागा अठ्ठावीस सुटतोय.
अक्षदा रोड लाईन्स यांच्याकडून या ठिकाणी सर्जाच्या खुराकासाठी तीनशे रुपयाचा इनाम आलेला आहे. तीनशे शिंगाडे यांच्याकडून.